अनेक वेळा प्रभाग क्रमांक 2 मध्ये निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत आणि प्रलंबित कामे सुरू न झाल्यामुळे तेथील नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणादरम्यान त्यांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिला होता. त्या अनुषंगाने काल पोलीस प्रशासनाने त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना जामीन मंजूर झाला. परंतु याची दखल नगर परिषदेने घेतलेली नसून दुसऱ्या दिवशीही हे उपोषण सुरू आहे.
प्रभाग क्रमांक 2 मधील प्रलंबित कामासंदर्भात कालपासून नगरसेवक दिगंबर चव्हाण हे जामखेड नगर परिषदेच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील प्रलंबित असलेली कामे येत्या 2 दिवसात सुरू केली नाही तर मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांना 151ची नोटीस बजावून ताब्यात घेतले होते. यानंतर त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला व पोलिसांचा अर्ज फेटाळला. नगरसेवक दिगंबर चव्हाण यांच्याबरोबर नगरसेवक अमित जाधव, पवन राळेभात हे देखील या उपोषणात सहभागी झाले आहेत. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, शहाजी राळेभात, डॉक्टर कैलास हजारे, शरद शिंदे, नितीन हुलगुंडे, संभाजी राळेभात, कुंडल राळेभात, बंडू डांगरेसह अनेकांनी पाठिंबा दिला आहे. या उपोषणावर दुसऱ्या दिवशीही तोडगा न निघाल्याने अखेर उपोषण सुरूच राहिले आहे.
मी काही 5-6 महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं आणि या ठिकाणी शिवने मला लिहून दिलं होतं की तुमच्या प्रभागातले कामं सर्व पद्धतीने मार्गाला लावू आणि मार्गाला लावून सगळे कामं चालू करू, पण अद्याप कोणतंही काम आत्तापर्यंत मार्गाला लावलं नाही. या ठिकाणी ठराव घेऊन 5 कामं असे आहेत की ठराव घेऊन त्यांनी ते प्रशासकीय मान्यतेला पाठवलेले नाहीत आणि या ठिकाणी ठराव घेऊन ही प्रशासकीय मान्यतेला बाकीच्या सर्व प्रभागातले आणि काही विशिष्ट प्रभाग 2-4 प्रभागामधले कामं त्यांनी ते प्रशासकीय मान्यतेपासून टाळलेले. तर माझं म्हणणं असं आहे की प्रशासकीय मान्यतेला जे टाळलेले काम आहेत ते त्यांनी त्वरित प्रशासकीय मान्यतेला लावून ते लगेच लगेच ते कामं सुरू करावं. नरसोबाबा धोत्री या ठिकाणी ते शाळा परिसरामध्ये पिव्हीन ब्लॉक टाकलेले आहेत, ते काम निकृष्ट दर्जाचं त्या ठेकेदाराने केलेलं आहे. आणि त्या ठेकेदाराला जर आम्ही म्हणलं वारंवार ती का त्या ज्यावेळेस काम चालू होतं ठेकेदाराला सांगितलं हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, हे जे शहरात कामं चालू आहेत या शहरामध्ये एकही काम चांगल्या पद्धतीचं नाही, ही सगळे निकृष्ट दर्जाचे कामं चालू आहेत. तो स्वतःला सकल मराठा म्हणून घेतो. मग त्या दोन प्रभाग क्रमांक 2 मधील जे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे तिथं मराठांनी याच्या या मागण्या जर 2 दिवसात मार्गाला नाही लावल्या, लक्ष नाही दिलं आणि याचा पाठपुरावा करून ही कामं त्वरित चालू नाही झाली तर मी या ठिकाणी शहरवासियांना आणि नगर परिषदल्या सर्व नागरिकांना कळवण्यात येते आणि प्रशासनाला बी कळवण्यात येते की मी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे माझं, मी लोकशाही पद्धतीने मी आमरण उपोषण करतोय आणि जर ह्या 2 दिवसात ही जर या ठिकाणी या मागण्यांकडे जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर मी या ठिकाणी शिवच्या कॅबिनमध्ये आमरण आत्मदहनाचा मी त्यांना इशारा बी दिलेला आहे आणि मी 100% 2 ते 3 दिवसात आत्मदहन करणार आहे.
नगर परिषदेच्या शिवने त्वरित मान्य कराव्यात. त्या विषयात सविस्तर सखोल अभ्यास करून शिवोंनी तातडीने त्यावरचे निर्णय घ्यावेत. जाणून बुजून काही प्रभागामध्ये निधी दिला जात नाही किंवा कामं होत नाहीत. प्रामुख्याने प्रभाग 2 असेल, प्रभाग 12 असेल. मग माझं असं मत आहे की नगर परिषद ही प्रभाग 2 आणि 12ला वगळू नये का? जामखेड नगरीच्या नगर परिषदेमध्ये प्रभाग 2 आणि 12चे लोक नगर परिषदेमध्ये राहत नाहीत का? त्यांना नागरी सुविधेपासून वंचित ठेवलं जातंय.
उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे यासाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिलेला आहे. कर्जत नगरपालिका ही पूर्णपणे नामदार राम शिंदेच्या नियंत्रणाखाली असताना तिथं त्या ठिकाणी नगर परिषदेच्या निष्काळजीपणामुळे तौसिफ शेखला आत्मदहन करावं लागलेलं आहे. आणि अशीच परिस्थिती जामखेड शहरातील जे बऱ्याच प्रभागामध्ये काम होत नसते आणि त्या प्रभागामध्ये काम होत नसल्यामुळे तिथल्या जनतेचा त्रास आणि त्या नगरसेवकावर होत असल्यामुळं त्या नगरसेवकांना देखील आत्मदहन करण्याची वेळ त्या नगरपालिकेमुळं येणार आहे. त्या राम शिंदेची ही जी कार्यपद्धत आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी नगरसेवकांना वेठीस धरण्याचं काम केलं आहे.
9 जानेवारीपासून आमचे सहकारी मित्र दिगंबरजी चव्हाण नगरसेवक जामखेड नगर परिषद, अमितजी जाधव व मी पवन राळेभात, आम्ही तिघांनी मिळून या ठिकाणी नगर परिषदच्या समोर उपोषण चालू केलेलं आहे. तर एक आमच्या उपोषणाचा एक प्रामुख्याने एक दोन ज्या मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी तुम्हाला या जनतेला, जामखेडच्या जनतेला सांगत आहे की जामखेडमध्ये आमचा प्रभाग क्रमांक 12 व प्रभाग क्रमांक 2 यामध्ये पालकमंत्री राम शिंदे वारंवार हस्तक्षेप करून नगर परिषदेच्या सीओला सांगून की बाबा तू ह्या दोन प्रभागाचे काम वगळायचे नाहीतर तुझी या ठिकाणी बदली केली जाईल असं वारंवार त्याला धमकी देऊन आतापर्यंत हे असं सांगूनच जामखेड नगर परिषदेचे 15-16 सीओ त्यांनी या ठिकाणी बदललेले आहेत. हे राम शिंदे साहेब असं त्यांना धमकी देऊन आमचा प्रभाग हा ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्री राम शिंदे करत आहेत. तर एक पालकमंत्री स्वतःला इतकं मोठं म्हणून घेतो, पालकमंत्री हे जिल्ह्याचं पद आहे आणि पालकमंत्री जर आमच्या जर एका वार्डमध्ये जर लक्ष घालत असेल तर मला आता असं वाटायला लागलं की हा पालकमंत्री नसून माझ्या विरोधात पडलेला नगरसेवक काय असं मला या ठिकाणी वाटायला लागलंय की बाबा प्रभाग क्रमांक 2 आणि 12 ह्यामध्ये काय जामखेडचे हे काय जामखेड नगर परिषदेपासून वेगळे नाही इथं. असं जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आमच्या दिगंबर चव्हाणांनी जर त्यांना त्यांना आत्मदहनाची नोटीस दिलीच आहे. जर तेवढं देखील करून जर त्यांनी हे केलं नाही तर 100% त्यांच्या मुख्य अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये या ठिकाणी दिगंबर चव्हाण असतील, त्यांच्याबरोबर आम्ही असतो. आम्ही आत्मदहन 100% करणार आणि आत्मदहन आमचा असा असणार नाही, आत्मदहन आम्ही आमचं स्वतःच करून आम्ही मुख्य अधिकाऱ्याला मिठी मारल्याशिवाय राहणार नाही एवढं.
दिगंबर चव्हाण आणि इतर जे नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या मागण्यांचा शासनाने प्रशासनाने सकारात्मक विचार करून त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी जी काही प्रलंबित कामं आहेत ती प्रलंबित कामं मार्गी लावण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला आदेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे नवीन कामं जी त्यांच्या प्रभागातील आहेत ती कामं निविदेनुसार तात्काळ सुरू होतील आणि इतर मागण्यांचा सुद्धा प्राधान्याने विचार केला जाईल.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, JAmkhed.